नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे दाखली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे श्री गणेश जयंती निमित्त भैरवनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या मोजे दाखली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वैभव मामा साळुंके यांचा बबन शेट देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वैभव मामा यांचा बबन शेट नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मंडळी, आज आपल्या सर्वांचा लाडका वैभव मामा यांचा बबन शेठ व यवतचा कार्तिक गटाला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने गट क्रमांक दोनचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या वैभव मामा यांच्या बबन शेठची व यवतच्या कार्तिकची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मंडळी, या गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमधून बबन शेठ व कार्तिक ही गाडी पळत होती. मंडळी, या गट क्रमांक दोनमध्ये काटाकीर लढत चालू होती. मात्र आज आपल्या सर्वांच्या लाडक्या वैभव मामा यांच्या बबन शेठच्या व यवतच्या कार्तिकच्या गाडीला पाहिजे तसा स्पीड पाहायला मिळाला नाही आणि मंडळी, त्यामुळेच आज आपल्या सर्वांच्या लाडक्या वैभव मामा यांच्या बबन शेठची या गट क्रमांक दोनमध्ये हार झाली आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.